आपला business फायनान्शियली स्ट्रॉंग करायचा असेल तर आपल्याला दोन गोष्टीची काळजी घेणं ही नितांत गरजेचं असतं. पहिलं आहे प्रॉफिट आणि दुसरं आहे कॅश फ्लो. आता प्रॉफिट म्हणजे काय? तो प्रो सफिशियंट प्रॉफिट असणं गरजेचं आहे. आता सफिशियंट प्रॉफिट म्हणजे काय, परत एकदा आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये बघूया. दुसरा आहे कॅश फ्लो. कॅश फ्लोचं टायमिंग मॅनेज होणं गरजेचं आहे आणि तुमच्याकडे जास्तीत जास्त फ्री कॅश फ्लो कसा तयार होईल हा पण तेवढाच इम्पॉर्टंट आहे. याची सविस्तर माहिती किंवा डिस्कशन आपण परत एकदा वेगळ्या कुठल्या तरी व्हिडिओमध्ये करूया. त्यामुळे परत एकदा लक्षात ठेवा, दोन गोष्टी नितांत आवश्यक आहेत तुम्ही फायनान्शियल स्ट्रॉंग होण्यासाठी. पहिलं म्हणजे प्रॉफिट आणि दुसरं आहे कॅश फ्लो. Thank you.